धमाल मनोरंजनासाठी बॉलिवूड स्टोरीजला आजच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Bollywood Stories या आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण माहिती जाणून घेणार आहोत ज्येष्ठ अभिनेत्री वत्सला देशमुख यांच्याविषयी. ज्येष्ठ अभिनेत्री वत्सला देशमुख यांच्या निधनाने 20व्या शतकातील मराठी चित्रपटसृष्टीचा एक महत्त्वाचा साक्षीदार हरपला आहे. मंद तेवत असणारी समई विझावी तितक्या शांतपणे वयाच्या 92व्या वर्षी त्यांनी हे ऐहिक जग त्यागले. अलीकडील पिढीला वत्सला देशमुख यांच्याविषयी काही माहीत असायचे कारण देखील नाही. अगदी आज 40शी 50शीत असलेल्यांना देखील प्रसिद्ध अभिनेत्री रंजना यांची आई अशीच त्यांची ओळख असू शकेल. एक मात्र निश्चित, व्ही शांताराम यांचा पिंजरा हा चित्रपट ज्यांनी ज्यांनी बघितला आहे त्यांना वत्सला देशमुख यांची वेगळी ओळख सांगायची गरज पडणार नाही. यातील नायिकेच्या आईची म्हणजे अक्काची खलनायिकी भूमिका वत्सलाबाईंनी अशा काही ठसक्यात साकारली होती की पिंजरासोबतच त्यांची ही भूमिका देखील अजरामर झाली आहे. वत्सलाबाईंची बहीण sandhya यांनी या सिनेमामध्ये नायिकेची भूमिका केली होती. म्हणजे खऱ्या आयुष्यातील बहिणीच्या पडद्यावरील त्या आई झाल्या होत्या. वत्सलाबाईंचे वडील श्रीधरपंत देशमुख बापूराव पेंढारकर यांच्या ललित कलादर्श या संस्थेमध्ये कामाला होते. वडिलाच्या कंपनीच्या नाटकात देखील त्यांनी लहान मोठ्या भूमिका केल्या होत्या. नाशिकहून मुंबईला आल्यानंतर त्यांनी सुरुवातीला बरीचशी गुजराती नाटके देखील केली होती. राक्षसी महत्त्वाकांक्षा, रणदुदुंबी, त्राटिका, संगीत संशय कल्लोळ, बेबंदशाही तसेच रायगडला जेव्हा जाग येते यांसारख्या नाटकातून वत्सलाबाईंनी कामे केली होती. शिर्डीचे साईबाबा हा मराठी आणि शिर्डी के साईबाबा हा हिंदी त्यांचे सुरुवातीचे चित्रपट होते. तुफान और दिया या हिंदी चित्रपटाद्वारे त्यांनी आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली होती. विशेषतः व्ही शांताराम यांच्या अनेक चित्रपटांतून त्यांनी विविध चरित्र भूमिका केल्या होत्या. जलबिन मछली, नृत्यबिन बिजली, नवरंग, सुहास, नागपंचमी या चित्रपटातील त्यांच्या भूमिका विशेष गाजल्या होत्या. मराठीत पिंजरासोबतच वारणेचा वाघ, ज्योतिबाचा नवस, झुंज या चित्रपटातून त्या दिसल्या. अनेक चरित्रभूमिकातून दिसणारा हा परिचित चेहरा आता कायमचा अंतरला आहे. vastala deshmukh यांना भावपूर्ण श्रद्धांजली. मित्रांनो, vastala deshmukh यांच्याविषयी दिलेली माहिती आपणास कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.